सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर विराजमान आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्येष्ठ साहित्यिक आदरणीय चंद्रकांत दादा वानखेडे, तसेच प्रमुख पाहुणे, उपस्थित सर्व कवी कवयित्री, मी सीमाराणी बागुल माझी स्वयंरचित कविता आपल्या पुढे सादर करत आहे. कवितेचे शीर्षक आहे माहेराची वाट. कवितेचे शीर्षक आहे माहेराची वाट. माय बाप गेल्यावर नसे माहेराची वाट. माय बाप गेल्यावर नसे माहेराची वाट, नसे बापाचे छप्पर, नसे मायेचे अस्तर. माय बाप गेल्यावर नसे माहेराची वाट, नसे बापाचे छप्पर, नसे मायेचे अस्तर. पिकल्या फळापरी, पिकल्या फळापरी गळून गेल्या शाखा, पिकल्या फळापरी गळून गेल्या शाखा, आता शोधू कुठे त्यांना, आता किती मारू मी हाका, आता शोधू कुठे त्यांना, मारू किती मी हाका. आता ओसाड अंगणात पडे पाला, आता ओसाड अंगणात पडे सर्वत्र पाला पाचोळा, आता ओसाड अंगणात पडे सर्वत्र पाला पाचोळा. होता बाप माझा तेव्हा पडे प्राजक्ताचा सोहळा, होता बाप माझा तेव्हा पडे प्राजक्ताचा सोहळा. चार भिंती एक छप्पर, चार भिंती एक छप्पर, नाही हसत बोलत, सर्वत्र विखुरल्या वस्तू, दुःख मनात सलत, सर्वत्र विखुरल्या वस्तू, दुःख मनात सलत. आई बापाचे ते फोटो आठवण उजाळा देई, आई बापाचे ते फोटो आठवण उजाळा देई, अश्रूंचा पाट डोळ्यातून घळाघळा वाही, अश्रूंचा पाट डोळ्यातून घळाघळा वाही. बाप माझा विठुराया आई रखुमाई, बाप माझा विठुराया आई रखुमाई, लेकरांच्या भल्यासाठी सदा पूजा पाठ पाही. बाप माझा विठुराया आई रखुमाई, लेकरांच्या भल्यासाठी सदा पूजा पाठ पाही. माय बापाची उणीव ज्याची जो तो जाणे, माय बापाची उणीव ज्याची जो तो जाणे, असे माय बाप सोबत परमेश्वर त्यात पाहणे, असे माय बाप सोबत परमेश्वर त्यात पाहणे. मायबाप होते माझे पंढरपूर काशी, मायबाप होते माझे पंढरपूर काशी, आता आठवणींच्या उणीवा ठेवल्या हृदयापाशी. मायबाप होते माझे पंढरपूर काशी, आता आठवणींच्या उणीवा ठेवल्या हृदयापाशी. मायबाप गेल्यावर येते जबाबदारी जाण, मायबाप गेल्यावर येते जबाबदारी जाण, प्रत्येक पावला गणिक कळते होते मायबाप माझे महान, प्रत्येक पावला गणिक कळते होते मायबाप माझे महान. मायबाप गेल्यावर नसे माहेराची साडी, मायबाप गेल्यावर नसे माहेराची साडी, किती बांधल्या हो माळ्या तरी येत नाही गोडी, किती बांधल्या हो माळ्या तरी येत नाही गोडी. माहेराला जाता मायबाप आनंदून जाई, माहेराला जाता मायबाप आनंदून जाई, लोणचे पापड मसाले अजून भरून देई काही, लोणचे पापड मसाले अजून भरून देई काही. किती पैसा संपत्ती आली तरी येत नाही मायबाप, किती पैसा संपत्ती आली तरी येत नाही मायबाप. नको नंतर पित्तल पाट, आहे तोवरी जाना सत्वर मायबाप, आहे तोवरी जाना सत्वर मायबाप.
लेकरांच्या भल्यासाठी माय करे उपवास, लेकरांच्या भल्यासाठी माय करे उपवास. तिच्या भाजी भाकरीतच असे मिष्टान्नाचा सुवास, तिच्या भाजी भाकरीतच असे मिष्टान्नाचा सुवास. झाडं होते हिरवेगार, झाडं होते हिरवेगार, होता मजबूत आधार. झाडं होते हिरवेगार, होता मजबूत आधार. माय बापा विना पोरके झाले हो मी निराधार. माय बापा विना पोरके झाले हो मी निराधार. होते मायेचे आभाळ, फळा फुलांचा थाट. होते मायेचे आभाळ, फळा फुलांचा हो थाट. नसे दुःख क्लेश चिंता, होती माहेराची वाट. नसे दुःख क्लेश चिंता, होती माहेराची वाट. सडा रांगोळी अंगणात, होती भास्कराची जलसेवा. तुळशीला रोज दिवा पाणी, चिमण्यांना असे धान्यांचा मेवा. मायेच्या होत्या आद्या मंत्र तोंडपाठ. आता आठवण तिची येता, होती हुंदक्याची वाट. आता आठवण तिची येता, होती हुंदक्याची वाट. किती लिहू मायेवर, संपेना पेनाची शाई. असे होते माझे मायबाप, तुला सांगते हो बाई. असे होते माझे मायबाप, तुला सांगते हो बाई. असे दुःखाची हो माझ्या कोण भरून काढेल सल. असे दुःखाची हो माझ्या कोण भरून काढेल सल. वाट एकटीच काढे, झाली जीवनाची सहल, झाली जीवनाची सहल. धन्यवाद.
धन्यवाद. खूपच सुंदर. असं म्हणतात, जोपर्यंत आई बाप असतात तोपर्यंत माहेर असतं. जोपर्यंत आई बाप असतात तोपर्यंत माहेर असतं. जेव्हा आपल्या आईनी, जेव्हा कुटुंबाच्या व्यतिरिक्त ज्यावेळेस तो एक रुपया ज्यावेळेस काढून ठेवला असतो आई, आणि मुलगी किती श्रीमंत असो, पण ज्यावेळेस ती माहेर येते आणि ज्यावेळेस ती आई ते एक रुपया ज्यावेळेस त्या मुलीला देते, तो जो आनंद असतो त्या आईच्या चेहऱ्यावर आणि जो मुलीलाही जो जो आनंद असतो तो शब्दात वर्णन करता येणार नाही. ताई, खरोखर सुंदर कविता सादर केली. आपण एकदा टाळ्या झाल्या पाहिजे ताई. त्यानंतर.